हिंगोली जिल्हा पोलीस व राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 12 यांच्या संयुक्त विद्यमाने फिट इंडिया सायक्लोथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर जिल्हा पोलीस अधीक्षक कृष्ण कोकाटे यांच्या हस्ते स्पर्धेला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. शहर व ग्रामीण पोलीस अधिकारी, राज्य राखीव पोलीस तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत शहरातील प्रमुख मार्गांवरून ही सायकल रॅली पार पडली. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
यांच्यातर्फे केंद्र सरकारच्या क्रीडा विभागातर्फे फिट इंडिया मोहीम अंतर्गत भव्य सायक्लोथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर स्पर्धेचे उद्घाटन तसेच स्पर्धेला हिरवी झेंडी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते दाखवण्यात येणार आहे. सदर सायकल रॅलीचा मार्ग श्री संत नामदेव पोलीस कवायत मैदान, अकोला बायपास, गारमाळ, खटकाळी बायपास, अग्रसेन चौक आणि इंदिरा गांधी चौक व नंतर श्री संत नामदेव पोलीस कवायत मैदान असा आहे. सायक्लोथॉन दरम्यान अकोला बायपास व खटकाळी बायपास येथे पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली असून ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था आहे. सदर स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व सायकलपटू तसेच SRPचे जवान, हिंगोली जिल्हा पोलीस घटकाचे जवान व सर्व वरिष्ठ अधिकारी यांचे हिंगोली जिल्हा पोलीस घटक व राज्य राखीव पोलीस घटक यांच्यातर्फे शब्दसुमनाने.